नमस्ते मैत्रिणींनो, तर मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. ज्या दिवसापासून आपण पेपर पॅटर्न हे चालू केलेले आहेत तर त्या दिवसापासून आपल्याकडे भरपूर साऱ्या ताईंनी वेगवेगळ्या जिल्ह्यातून, राज्यातून, लांब लांबून असे पेपर पॅटर्न आपल्याकडे ऑर्डर करतायत आणि ते Blouse त्यांना सुद्धा खूप सुंदर बसतायत. तर ह्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती बघू शकता, इथे हे पेपर पॅटर्न वरतून Blouse कस्टमरने ज्या आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत त्याच्यावरतून हे Blouse शिवलेले आहेत. आणि इथे तुम्ही हे बघू शकता, आपला क्लास ऑनलाईन क्लासचा तर रिझल्ट हा वेगळाच आहे अजून. ओके, तो तर अप्रतिम आहे आणि पेपर पॅटर्न वरतून सुद्धा तेवढाच रिझल्ट ह्या ठिकाणी आलेला आहे. तर ह्या ठिकाणी नुसतं पेपर पॅटर्न वरतून Blouse शिवलेले हे आपले काही ताईंनी मला फोटो पाठवलेले आहेत, जे आपल्याकडनं पेपर पॅटर्न घेतलेले आहेत त्याच्यावरतून हे Blouse शिवलेले आहेत. तर स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता मी फक्त ह्या ठिकाणी तुम्हाला कटोरीचं ब्लाऊज पिसावरती कसं ठेवायचं, कसं कटिंग करायचं, संपूर्ण कटिंग आणि टिचिंग पेपर पॅटर्न वरती येऊन कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर स्टेप बाय स्टेप पद्धतीने ह्या ठिकाणी कटोरीवरती येऊन उंची कमी जास्त करायची किंवा साईज कमी जास्त कशी करायची, शोल्डर कमी जास्त कसं करायचं, याचे ऑलरेडी 3 व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, तर ते तुम्हाला बघायचे. ज्या ताईंना शोल्डर थोडंफार कमी जास्त करायचं असेल, उंची कमी जास्त करायची असेल तर तो कसा करायचा, फ्रंट साईडला नक्की उंची कुठून कमी करायची, तर ते आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे, तर ते तुम्ही बघू शकता. काही ताईंना ऑलरेडी जमताय त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु तुम्हाला जर उंची कमी जास्त करायची असेल तर ती उंची कमी जास्त कशी करायची त्याचे व्हिडिओ ऑलरेडी आहेत, मी इथे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईल तर लिंक, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून आणि बघू शकता. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला काय करायचं, हा पेपर पॅटर्न 36 म्हणजे 36 साईजचा आहे, तर याच्यावरतून आपण ब्लाऊज पिसावरती कट करणार आहोत आणि याचं संपूर्ण टीचिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर असंच तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला, त्याच्यामुळे तुमचं सर्वांचं अगदी मनापासून thank you, धन्यवाद तुमचं, कारण भरपूर सारा सपोर्ट तुम्ही दिलेला आहे आणि खरंच आपले पेपर पॅटर्न सुद्धा भरपूर साऱ्या ताईंना खूप म्हणजे खूप आवडलेले आहेत. ओके, आता बरेच सारे असे काही व्हिडिओ काढायला वेळ मिळत नाही, कारण माझे ऑनलाईन क्लासेस पण आहेत आणि ऑनलाईन क्लासेसमध्ये सुद्धा माझा रिझल्ट तितकाच खूप सुंदर आहे. एखाद्या दिवशी मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे की ऑनलाईन क्लासेसमध्ये आपला रिझल्ट कशा पद्धतीने किंवा त्या ताईंनी Blouse कशा पद्धतीने शिवलेले आहेत, जे मी शिकवते त्याच पद्धतीने त्यांनी सुद्धा Blouse शिवलेले आहेत. तर ह्या ठिकाणी मराठीमध्ये अगदी सोप्या पद्धतीने सरळ थोड आपल्या ह्या ठिकाणी जिथे इम्पॉर्टंट फॉर्म्युला आपल्याला कटिंगमध्ये वापरायचा आहे तो वापरूनच मी ह्या ठिकाणी कटिंग आणि टीचिंग ऑनलाईन क्लासेसमध्ये शिकवत असते. आणि हे पेपर पॅटर्न सुद्धा मी मागच्या गळ्यानुसार आणि प्रत्येक साईजमध्ये शोल्डरचं ह्या ठिकाणी विचार करूनच कटिंग केलेलं आहे, कुठेही आर्महोलमध्ये वगैरे फुगा वगैरे येणार नाही याची 100% गॅरंटी देते. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे कटोरीचा साईड पार्ट आहे. तर चला इथे आपण आता जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि इथे स्क्रीनवरती तर तुम्ही बघितलेलेच आहेत पेपर पॅटर्न वरती येऊन ज्या ताईंनी Blouse शिवलेले आहेत त्याचा रिझल्ट पण इथे तुम्हाला दाखवलेला आहे.
तर ज्या ताईंना ऑर्डर करायची असेल तर त्यांनी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. आणि ज्या ताईंना ऑनलाईन ऍडमिशन घ्यायचे असेल तर पुढच्या महिन्यामध्ये 9 तारखेला आपली परत बॅच चालू होते, तर त्याच्यामध्ये तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. तर ऍडमिशन हे स्टार्ट झालेले आहे, तर तुम्ही नक्कीच ऍडमिशन घ्या आणि रिझल्ट खूप सुंदर आहे. आणि इथे परफेक्ट छोट्या छोट्या ज्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला इथे जे इम्पॉर्टंट ऑफलाईन ऑनलाईन मध्ये शिकायला मिळत नाही ते आपल्या क्लासेसमध्ये शिकायला मिळणार आहे. तर चला इथे आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता ह्या ठिकाणी आपण काय करणार आहोत, जो पेपर पॅटर्न आहे ओके, तर तो आपण जसाच्या तसा अस्तरवरती तुम्हाला ठेवायचा आहे आणि कटिंग करायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी सर्वप्रथम काय करावं लागणार आहे, इथे नॉच वगैरे तुम्हाला लावून घ्यायचे असेल तर तुम्ही लावून घेऊ शकता. ओके, मार्किंग करता येत आपल्याला. तर सर्वात पहिल्यांदा पेपर पॅटर्न हा आपल्याला जॉईंट बाजूने ठेवायचा आहे, अस्तर हा डबल फोल्ड केलेला आहे. ओके, तर ह्या पद्धतीने मी ते ठेवलेलं आहे. जड वस्तू इथे काहीतरी ठेवायची, तर ऍक्च्युली आता मी इथे माझ्याकडे दुसरा मोबाईल आहे, तो मी जड वस्तू याच्यावरती ठेवून घेतलेली आहे. जसं ते तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा जॉईंट बाजूवरती ठेवायचं आहे आणि अस्तरची घडी ही सरळ ठेवायची आहे आणि जो पाठीमागचा भाग आहे तो सरळ धाग्यामध्ये काढायचा आहे. ओके, या पद्धतीने आपण मार्किंग करून घेतोय. पेपर इकडे तिकडे हलवायचा नाहीये. हे बघा या पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला उंची कमी जास्त करायची असेल तर ते तुमच्या याच्यानुसार करू शकता, ते पण आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. आता आपल्याला हा दुसरा साईड पार्ट इथे ठेवायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीने हा साईड पार्ट इथे ठेवायचा आहे. जड वस्तू एखादी ठेवून घ्यायची आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. ज्यांना उंची कमी जास्त करायची असेल तर त्यांनी आधीचे 2-3 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते बघायचे तुम्हाला सिरीज प्रमाणे. ओके, आता हे संपूर्ण आपण ब्लाऊज कटिंग आणि टिचिंग बघणार आहोत. आता ही जी Katori आहे ती आपल्याला तिरकस धाग्यामध्ये ठेवायची. ओके, तिरकस धाग्यामध्ये कुठे ठेवायची, ह्या ठिकाणी. तर सर्वप्रथम तुम्हाला हे बघा ह्या पद्धतीने ही सरळ लाईन आपण ड्रॉ केलेली आहे. त्याच्यानंतर ह्या आडव्या लाईन आपण ड्रॉ केल्यात. तर हे बघा इथून ज्या तिरकस लाईन जात आहेत तर ह्या लाईनिंगमध्ये अशा पद्धतीने ही Katori आपल्याला ठेवायची. ओके, तर ह्या पद्धतीने आपण ठेवून घेणार आहोत.
बघा, या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर इथे टकची पण मार्किंग आपल्याला इथे करून घ्यायची आहे. तर हे बघा, टकची मार्किंग करण्यासाठी तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम ह्या पद्धतीने फोल्ड करायचं आणि इथे नॉच लावून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला टक्स हा मधचा ड्रॉ करता येणार. ओके, ह्या पद्धतीने ठेवल्यानंतर इथे तर आपण ड्रॉ केलेलाच आहे, परंतु या पद्धतीने तुम्ही मार्किंग करू शकता. हे बघा, टिकमार्क झालेला आहे आपल्याला. तर मी नॉच लावून दिलेलं नाहीये, ते तुम्हाला लावून घ्यायचं, फक्त मार्किंग करून दिलेले आहे. आता ही जी sleeves आहे ती आपल्याला उभ्या धाग्यामध्ये कट करायची, तर तुम्ही अशा पद्धतीने ठेवून पण करू शकता, परंतु जॉईंट येतात, मग तुम्ही डबल हा अस्तर फोल्ड करून आणि त्याच्यावरती कटिंग करू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला sleeves आपण नंतर मार्किंग करूया. त्याच्या आधी आपल्याला काय करायचं, योगपट्टी मार्किंग करायची. योगपट्टी ह्या पद्धतीने ठेवायची. हे बघा, ह्या पद्धतीने योगपट्टी आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आता ह्या ठिकाणी साधारणतः मी 1 मीटर अस्तर घेतलेलं आहे. जेवढं पाहिजे तेवढंच तुम्हाला ह्या ठिकाणी फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने मी डबल फोल्ड केलं म्हणजे आपल्या इथे 2 अनफोल्ड बाजू झालेले आहेत. ओके, तर ह्या पद्धतीने घ्यायचे आहेत आणि एक सारखं करून घ्यायचं इथे. सर्वप्रथम आपल्याला इथे sleeves ही ह्या पद्धतीने ठेवायची आणि मार्किंग करून घ्यायची, खालीवर होऊ द्यायचा नाही. हे बघा, ह्या पद्धतीने मार्किंग केलं. आता पुढचा भाग आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे आणि तो इथे ठेवून आपल्याला काय करायचं, मार्किंग करायचं आहे. बघा, मार्किंग करून घेतलेलं आहे आपण. सर्वप्रथम आपण स्लीवचीच कटिंग करून घेणार आहोत. बघा, ह्या पद्धतीने कटिंग केला. sleeves आपली कटिंग झाल्यानंतर आपल्याला ही काय करायची, ओपन करून घ्यायची. ओपन केल्यानंतर जी मार्किंग केलेली sleeves अस्तरची ती वरती ठेवायची. एकावर एक असे आपल्या 2 sleeves इथे तयार झालेले आहेत. हे परफेक्ट ठेवायचे आणि पुढचा आर्महोल आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा, हा पुढचा आर्महोल कट करायला विसरायचा नाही.
हे बघा, या पद्धतीने तुम्हाला काय करायचं, पुढचा आर्महोल कट करून घ्यायचंय. बघा, या ठिकाणी आपला सेंटर होता, सेंटरला नॉच लावून घ्या या पद्धतीने. आता आपण वन बाय वन एक एक इथे पार्ट हा कट करून घेणार आहोत. आतमध्ये वगैरे तुम्ही ह्या पद्धतीने मार्जिनचं मार्किंग करू शकता. त्याच्यानंतर हा टक्स आपला कितीचा आहे तो बघायचा आहे. 4 Inch वरती पण इथून ह्या पद्धतीने मार्किंग केलं. 4.5 Inch संपूर्ण उंची आपली स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची. ओके, संपूर्ण आपला 1 इंचाचा टक्स असणार आहे. कोणता भाग कुठे ठेवलेला आहे ते लक्षात ठेवायचं आणि ह्या पद्धतीनेच तुम्हाला पेपर पॅटर्न वरती कट करायचंय. गळा पण आपण इथे लगेच कट करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आता ही हुक साठी पट्टी आपल्याला ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपण साईड पार्ट वगैरे सर्वच कट करून घेऊया इथे. आणि जास्त घाई करायची नाही कटिंग करायला. ओके, वाकडे तिकडे कटिंग करायचं नाही, अगदी व्यवस्थित फिनिशिंग मध्ये कट करायचं आहे. हे बघा, या पद्धतीने कट एक एक भाग व्यवस्थित कट करायचा आहे. हे बघा, या पद्धतीने कट केलं.
बघा या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचंय. आता याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवून कटिंग करून घ्यायचंय. सर्वात पहिल्यांदा जॉईंट बाजूने आपल्याला काय करायचंय, या ठिकाणी बॅक साईडचा भाग ठेवायचा आहे. डिझाईन उभी होती म्हणून उभ्या साईडने ते फोल्ड केलेलं आहे मी. ओके, कारण हे फ्लावर्स तुम्ही बघू शकता असे उलटे आले असते म्हणून मी उभे पकडलेले आहे. या पद्धतीने घ्यायचं आहे आणि ठेवायचं आहे तुम्हाला. जसं आपण अस्तरवरती पेपर पॅटर्न ठेवला होता सेम त्याच पद्धतीने इथे ठेवायचं आहे आणि कटिंग करायचं आहे. हा तिरकस धाग्यामध्येच कटोरीचा पार्ट पण यायला पाहिजे. हे बघा इथे आपला जेवढं कपड्याची बचत करता येईल तर हा भाग इथे आपण ठेवला तर इकडे थोडीशी माझी जागा आहे शिल्लक म्हणून मी इकडे ठेवते या पद्धतीने. ओके, जेवढी कपड्याची बचत करता येईल तेवढी आपण ह्या ठिकाणी करणार आहोत. आणि sleeves पुन्हा आपल्याला ह्या पद्धतीनेच ओपन बाजूने ठेवायची आहे. हे बघा ह्या पद्धतीने ठेवल्यानंतर आता आपण काय करणार आहोत, कट करून घेणार आहोत. बघा sleeves आपण ह्या ठिकाणी अशा पद्धतीने ठेवलेली आहे. या पद्धतीने मेन फॅब्रिक एक्स्ट्रा ठेवायचं आहे आणि मग कटिंग करायचं आहे तुम्हाला. ओके, अशा पद्धतीने अर्धा इंचाने फॅब्रिक हा एक्स्ट्रा ठेवायचा किंवा तुम्ही 2 लाईनने ठेवलं तरी सुद्धा चालेल, कारण प्रत्येक वेळेस आपल्याकडे काय खूप जास्त फॅब्रिक असतो असं नाही, काही फॅब्रिक हे कमी असतात, मग अशा वेळेस तुम्ही 2 लाईन ठेवून एक्स्ट्राचं कटिंग करू शकता. हे बघा ह्या पद्धतीने Katori पण आपण कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे आपण योगपट्टी कट करून घेणार आहोत.
त्याच्यानंतर आपण sleeves इथे कट करून घेणार आहोत. ओके, ह्या पद्धतीने आपण कटिंग करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्या ब्लाऊजचं संपूर्ण टिचिंग बघणार आहोत. तर पेपर पॅटर्न हे ब्लाऊज पिसावरती ठेवून कसं कट करायचं हे ऑलरेडी तुम्हाला माहितीच झालेलं असेल. अजून काही शंका असतील तर ते मला विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ह्याच ब्लाऊजचं आपण संपूर्ण टीचिंग कसं करायचं ते डिटेलमध्ये बघूया, कारण एकाच व्हिडिओमध्ये काय होतं, व्हिडिओ मोठा होतो आणि तो थोडासा बोरिंग पण वाटतो बघायला. त्याच्यामुळे आपण नुसतं ह्या ठिकाणी पेपर पॅटर्न ब्लाऊज पिसावरती ठेवून कट केलेलं आहे आणि याचं टीचिंग आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया.